केला जातोय असं बोललं जातंय, त्या संदर्भात काय?
नाही, आता ते होणारच ना. मी सांगितलं ना आत्ताच, इकडं फक्त मीडियात बोलायचं आम्ही जातीवाद करत नाही आणि तिकडून जातीला थांबवायचं नाही आणि सगळे त्यांचेच अधिकारी त्यांनाही थांबवायचं नाही, त्यांच्या लोकांना बी थांबवायचं नाही. फक्त म्हणायचं इकडं आम्ही जातीवाद करत नाही म्हणजे लोक मोकळे सोडायचे आणि इकडून फक्त म्हणायचं गोड बोलल्यासारखं. जर खरंच जातीय तणाव होऊ द्यायचा नसला, खरंच जातीवाद करायचा नसला तर माणूस सरळ सांगतो ना शांत राहा सगळ्यांनी, आणि म्हणतच नाही त्याचा अर्थ तवाच लोकांना कळतो. पण मराठा समाजाला एक विनंती माझी, तुम्ही शांत राहा, करू द्या काय करायचं, पण याचा अर्थ असा नाही तुमच्यावर जरी बेतली घातपात तुमचं होऊ नये, बेसावध सुद्धा राहू नका, तुमचं स्वसंरक्षण करा, तुमचं सुद्धा तुम्ही स्वतः स्वसंरक्षण करा. पण आपण स्वतःहून काही करायचं नाही. कोणी काय पोस्ट टाकल्या, कोणी फोनवर बोललं, कोण कोणकडे गुतीत आहे, कोण काय करतंय, कोण कशी कावे करतंय, डाव करतंय, याच्यावर बारीक लक्ष ठेवा. एक महिनाभर शांत राहा. आपण आपण समोरच्याने ज्याला आपल्याला सांगितलं त्याला सांगू असा असा महिन्यात अन्याय झाला, आता काय करायचं सांग. आपण मराठा आता शांत केलेला आहे आणि मराठ्यांनी शांत राहावं. दोन गोष्टीवर फोकस करा. 4 जूनला आमरण उपोषण, आपण ताकदीनं तो लढा लढायचा आणि आपले लेकरं मोठे करायचे, आपल्याला त्या गुलालात आनंद आहे. नाहीच अन्याय बंद झाला तर सत्ता गोरगरिबांनी हस्तगत करायची, म्हणजे तुमच्यावरचं सगळे दलिद्री जाईल, अन्याय जाईल आणि कोणी मग ते बरोबर होतंय, सगळं सगळं स्वतःसारखं सरळ होतं. आपण आता शांत राहा. धन्यवाद.
मोठ्या सभा घ्यायचे किंवा सातत्याने बोलत राहायचे, ते काय तुमच्याबद्दल सातत्याने आता सध्या काही बोलताना दिसत नाही तुमच्याबद्दल काय?
नाही नाही, मग आता बोलत नाहीत तर काय त्यांना बोलायला लावू मी? बळच ते बोलल्यावर बघू ना. मी बळच नाही अंगावर जात बघा, माझा स्वभाव आहे पहिल्यापासून. कोणत्या जिल्ह्यातला असो तो, कोणत्या जातीचा असो तो, कोणाचा असो, मराठ्याचा असला तरी मी सोडत नाही विरोधात बोलला. मी अगोदर कोणालाही बोललेलो नाही. ज्याची त्याची भूमिका ज्यांनी त्यांनी ज्याच्या जातीसाठी पार पाडायची, शांतता ठेवायची. प्रत्येक जातीची जबाबदारी नुसती मराठ्यांची नाही. मराठ्यांनी काय ठेका घेतलेला नाही, हमेशा शांततेचं. बाकीच्यांची सुद्धा जबाबदारी आपण आपल्या जाती सांगायची, म्हणजे आपण आपली जात मोकळी सोडायची आणि लोकांना इकडं सांगायचं की तेच जातीवाद करतात आणि तुमची जात मोकळी सोडायची, पाठीमागून अंधारातून त्यांना सपोर्ट द्यायचा, अंधारातून बैठक घ्यायचा, अमकं करा तमकं करा सांगायचं. हे किती दिवस अन्याय? येडी नाही ना जनता बी, लोक येडे नाहीत ना, लोक येडे नाही आहेत आता, लोकांच्या लक्षात येते. हां, तुम्ही जर डाव टाकणारे नसतात तर तुम्ही सुद्धा मोठं मन दाखवलं असतं, सगळ्याला आव्हान केलं असतं अजिबात शांत राहा सगळे, कोणी वळवळ करायची नाही, जातीय तेढ निर्माण नाही झाला पाहिजे. इकडून आम्हालाच म्हणायचं जातीवाद करायचं आणि तिकडून जात मोकळी सोडून द्यायची. एवढे दूधखुळे लोक नाही आहेत आता. बघू, चला जाऊ दे, त्या विषयात काय नाही. आम्ही आता जाहीरपणाने सांगितलेलं आहे, समोरच्या सुधारायला एक संधी द्या. आपण मराठा समाज शांत राहा. 3 दिवसापासून शांत आहे मराठा, पहिलाही शांत राहू. ते मुद्दाम डवचित येत, तरीही मराठा शांत आहे. एक महिनाभर बघू, शांत राहू. आपल्याला जे शहाण्या माणसाने सांगितलंय ती भूमिका आपण पार पाडली. शांत राहा, सगळ्यांना बघत राहा कोण काय करतंय बघू. नाविलाज आहे त्याला. त्यांना जाती ते निर्माण करायचं असला, शांतता ठेवायचीच नसेल तर ते त्यांच्या हातात, ते मराठ्यांचं नाही. पण आपण मराठ्यांना आव्हान केले, शांत राहा. मराठा 100% शांत राहणार आहे महिनाभर. हे अंतिम सत्य. माझा मराठा शांत राहणार आहे आणि मराठा आरक्षणावर भर देणार आहे. आणि असाच अन्याय होत राहिला तर मराठ्यांना एकच पर्याय, सत्तेत घुसावं लागत. म्हणजे आपल्या लेकरांवरचा जातीवरचा अन्याय 100% पुरा बंद होतोय. दोनच स्वप्न बघायचे आता, बाकीचं सगळं सोडून द्यायचं. अन्याय केला तरी सहन करायचं, करू दे त्यांना किती अन्याय करतात बघू आपण.
पाटील.
झालं गेलं, शांततेत राहा. काय करतंय कोण, काय लिहितंय कोण, कोणाची काय टिंगल करतंय कोण, कोणाला हिनवतंय <coughs> कोण, काय पोस्ट टाकतंय, याच्यावर फक्त बारकाईने लक्ष ठेवा. एक महिनाभर बघू आपल्यावर कोण कोण काय काय अन्याय करतंय. आपल्या काही शहाण्या माणसांचं म्हणणं आहे, आपण हुशार आहेत, आपण शहाणे आहेत, माणुसकी जिवंत आहे आपल्या मराठा समाजात. आपणच शांत राहायचं आव्हान करा. आम्ही परवाच केलं, शांत राहा. दुसऱ्याला आम्ही काय आव्हान करणार? त्यांना काही गोष्टी घडूनच आणायच्या, त्याला मराठा समाज काय करू शकतो? त्यांचा आता पहिल्यापासून उद्योगच आहे की शांतता राहू द्यायची नाही, जाती जाती तेढ निर्माण करायचा, जाती जातीला एकत्र सुखानं नांदू द्यायचं नाही, हिनवायचं, बोलायचं, मुद्दाम अपमानास्पद शब्द वापरायचे, ते त्यांची सवय आहे. त्यांना त्यांच्याच लोकांनी सांगितलं पाहिजे ना की जाती तेढ निर्माण नाही झाला पाहिजे, शांतता राहिली पाहिजे. हे उच्च प्रतीचे नेते त्यांनी सांगितलं पाहिजे ना. राज्य त्यांनी हाताळायचं, जिल्हा त्यांनी हाताळायचा, पालकत्व त्यांनी घ्यायचं, पालकमंत्री ते, त्या अधिकारी त्यांचे, त्यांनीच आव्हान केलं पाहिजे ना की इथून पुढं जाती तरी अजिबात राहिली नाही पाहिजे, सगळ्यांनी शांत राहा. हे त्यांनी करायला पाहिजे ना. त्यांना का बळच सांगायचं करा? आम्ही आमच्या समाजात सांगितलं, बघू किती दिवस नरड्याला लागतंय. शेवटी आम्हाला सुद्धा मर्यादा आहेत, आम्हाला सुद्धा अन्याय किती दिवस सहन करायचा हा सुद्धा आमच्या पुढचा विषय आहे. पण तरीही समोरच्याला सुधारण्याला संधी दिली पाहिजे, त्याची सुधारणा करायला एक चान्स त्याला दिला पाहिजे. बघू सुधारणा करतेत का. एकदा सुधारायला संधी द्या मराठा बांधवांनी. शांत राहा महिनाभर, कुणी काही म्हणलं तरी उत्तर द्यायचं नाही त्याला. आपण आपला सगळा फोकस आरक्षणावर करायचा आणि हे अन्याय करतच राहिले तर सत्तेत जायचं बघायचं, म्हणजे अन्याय बंद होत असतो. आपलं दोनच डोके लावायचे सध्या मराठा समाजानं सगळ्या राज्यातल्या, बीडसह सगळ्याच राज्यातल्या, की आपलं आरक्षणापासून ते हटू द्यायचं नाही, आपल्याला आरक्षण मिळवायचं, हे फायनल. आणि अन्याय जर असाच होत राहिला तर सत्तेत गोरगरिबांनी कसं जायचं ती काबीज करायची, म्हणजे अन्याय बंद होतो. एकदम सोपे मार्ग स्वीकारायचे, बाकीच्याला डोकं लावायचं नाही, कोण काय लिहितंय काय नाही, फक्त लक्ष ठेवायचं बारकाईने. महिनाभर बघू जे शहाण्या माणसानं आपल्याला सांगितलंय, कोणी कोणी काय मुद्दा होऊन केले हे त्या शहाण्या माणसाला एकदा सांगून तिथून पुढे बघू. आपलं सध्या शांत सगळ्यांनी राहा.